निवडणुका, तरी आपल्या निवडणुका इतक्या सरळ नाही आहेत. पाचशे सत्तेचाळीसमध्ये तुम्ही जर चारशे बारा जागा आत्ताच्या बघितल्या दोन हजार आठ नंतर डिलिमिटेशन झाल्यानंतर, तर आत्ता चौऱ्याऐंशी जागा ह्या शेड्यूल कास्टसाठी आहेत आणि फोर्टी सेवन शेड्यूल ट्राईब. ह्या ज्या राखीव जागा ज्या आहेत ना, यांच्यावरचं मतदान, इथले डायनामिक्स हे वेगळे असतात. ऐंशी नव्वदच्या दशकापर्यंत ना काँग्रेसचं प्राबल्य होतं, पण जसं पण मंडल कमिशन आलं आणि ओबीसी आणि हिंदुत्व असा कॉम्बो झाला, तेव्हापासून आत्तापर्यंत तुम्ही ट्रेंड बघितला दोन हजार एकोणीसपर्यंत, म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदापेक्षा बी जे पीला जे जास्त मिळाल्या जागा, त्याच्यातल्या निम्म्या जागा ह्या एस सी एस टीमधून आलेल्या आहेत. आणि आता काय झालं आहे की ह्या चौऱ्याऐंशी जागा आणि सत्तेचाळीस, तुम्ही जर गणित मांडलं तर बघा एक्क्याण्णव आणि चाळीस, एकशे एकतीस जागा शेड्यूल ट्राईब शेड्यूल कास्टमध्ये येतात आणि मागच्या शताब्दीत निम्म्या जागा बी जे पीला आलेल्या आहेत. आणि इतर जागांमध्ये पण बघितलं ना तुम्ही, म्हणजे आता तेलंगणा साऊथमधल्या ज्या जागा आहेत ना, तिथे काही ठिकाणी जे लोकल पार्टीज आहेत, म्हणजे आता डी एम के आहे, वाय एस आर रेड्डी आहे किंवा चंद्रशेखर यांनी, पण तुम्हाला मी सांगतो यावेळेस की बी जे पीचं एकंदरीत जे स्ट्रक्चर आहे ना, सत्तेचं वाटप आणि संघटनेचं. आता भाजपमध्ये काय झालं आहे की काँग्रेसने पूर्वी काय केलं की जातीपातीचं राजकारण केलं, पण नंतर नंतर नातेवाईकांचं केलं. आणि मग त्याच्यात काय झालं की ह्या जातींना डॉमिनेट झाल्या ह्या, आणि त्याच्यातल्या काही लोकांना घ्यायचं, त्यांना वापरायचं, सत्ता द्यायची नाही. भाजपने काय केलं की भाजपच्या संघटनेमध्ये जो सचिव असतो ना, त्याला मिनिस्टरपेक्षा जास्त महत्त्व आहे, त्याला रिस्पेक्ट आहे, त्याला ताकद आहे संघटनेमध्ये. तर ह्यांनी काय मॉडेल ठेवलं की एस सी एस टीमधला जो वर्ग आहे त्यातल्या काही लोकांना संघटनेत वरच्या पदावर आणायचं आणि काही लोकांना सत्तेमध्ये आणायचं, आणि काही ठिकाणी कॅबिनेट मंत्री द्यायचं, काही ठिकाणी मुख्यमंत्री बनवायचं, काही ठिकाणी उपमुख्यमंत्री बनवायचं, काही ठिकाणी म्हणजे हे त्यांनी राजस्थान वगैरे, गुर्जर, राजपूत सगळीकडे तुम्ही जर एस सी एस टीचे कॉम्बोज जर बघितले त्यांचे, तर ते हे अशा पद्धतीने सत्तेचं त्यांनी हे केलेलं आहे मॉडेल. म्हणजे भाजपचं जे सत्ता वाटपाचं जे मॉडेल आहे एस सी एस टीमध्ये, ते काँग्रेससारखं नाही आहे. It's very different. आणि त्यामुळे आता त्यांचे ते डीप पॉकेट्स तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या जागांमध्ये आता काँग्रेसला घुसता येणार नाही. म्हणजे काँग्रेसचे खूप तिथे आता म्हणजे तिथं तो मतदारच कमी झाला आहे, तो बेसच कटला आहे तो. अदर बॅकवर्ड क्लासेस हा एक वेगळाच झाला आणखी. मी एस सी एस टीबद्दल बोलतो आहे, जसं मी आता मुस्लिमांबद्दल बोललो ना, तसं एस सी एस टीचे जे रिझर्व सीट्स आहेत तिथल्याबद्दल बोलतो मी.
आता लातूरचं उदाहरण घ्या तुम्ही, शृंगारे बी जे पीचे आहेत, ते काळगे म्हणून शिवाजी लिंगायत त्यांचे उभा केले, लिंगायत समाजाची मतं आहेत. पण डॉमिनन्स जर बघितलं ना तुम्ही तर ते ते भाजपला मतदान करतात. ते कॅन्डिडेटला मतदान करतील पण तो शृंगारे आणि असं नाही बघणार ते. ते मोदींना मतदान करायचं आणि भाजपला मतदान करायचं. कारण भाजपला का मतदान करायचं तर एस सी एस टीमध्ये जे अंडर करंट्स आहेत आणि त्यांची जी डायनामिक्स आहे ते लक्षात घ्या. ते सांगतात अपने को डेव्हलपमेंट चाहिए, अपने को जॉब्स चाहिए, अपने को कुछ प्लांट्स लाने हैं, कुछ करना है, तो अपने को मोदी चाहिए, बी जे पी चाहिए. आणि ते सांगतात खालच्या त्यांच्या वर्गातल्या लोकांना की बघा मला इथे पद मिळणार आहे, मला दिल्लीत सन्मान मिळतो. दलितांच्या केसमध्ये आता शेड्यूल कास्टमध्ये दलितांचा विषय येणार आहे, मी दलितांचा एक सेपरेट विषय घेतोय आणि शेड्यूल ट्राईबचा एक वेगळा विषय घेतोय. पण आत्ता मी S C S T reserve सीटबद्दल बोलतोय फक्त. आणि ह्याच्यात बी जे पीने इनरोड्स कसे केले याचं डायनामिक्स आहे, पॉवर स्ट्रक्चर काय आहे. काँग्रेसने काय केलं की रोहित वेमुला का ये हुआ, दलितों पे अन्याय हो रहा है, असं ते वेग बोलतात. भाजपने त्यांना खाली जाऊन एक प्रोफेशनल अप्रोच ठेवला आहे की देखो यहाँ गांव का सरपंच अभी जो है उच्च जात का है, आप बनोगे, हम आपको ताकत देंगे, ते करतात. मग गेल्या पंधरा वीस वर्षात ह्या एस सी एस टीचा कॉन्फिडन्स वाढत गेला की नाही भाजप जो आहे. आणि हे लोक बरेचसे ह्यातले स्थानिक कल्चर, धार्मिक ह्याच्या बिलीफ सिस्टम जे आहेत ह्यांना भाजपने हात नाही लावलेला. आणि जे उच्च जाती आहेत त्यांना काही मंत्रिपदं, त्यांची ताकद इंटॅक्ट ठेवून असं ते कॉम्बो बनवलेलं आहे. त्याच्यावर रिझर्व्ह सीट्समध्ये भाजप एंट्री करणार नाही असं जे वाटत होतं दोन हजार चार नऊपर्यंत, ते आता खूप डीप इंट्रोड्यूस केले त्यांनी. They have gone deeply they are, कारण पॉवर शेअरिंग त्यांनी केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता एक गोष्ट अशी झाली आहे की एस सी एस टी जे यू पीमध्ये वेगळी परिस्थिती. आता गुजरातमध्ये बघा तुम्ही जे शेड्यूल ट्राईब्स आहेत, आता नंदुरबारमध्ये बघा, एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणजे इंदिरा गांधीच्या सभा व्हायच्या, सोनिया गांधीच्या सभा व्हायच्या, आज तिथं डॉक्टर हिना गावित निवडून येते बी जे पीची. लोकांमध्ये नाराजी आहे, हे सगळं असतंच, पण तो ट्रायबल आणि जो शेड्यूल कास्टचा जो एरिया आहे त्यात बी जे पीने सत्तेचं वाटप डायनामिक्स हे वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे यावेळेस पण भाजप तिथे लीड करणार आहे. माझ्या मते एकशे एकतीस जागांपैकी यावेळेस ते निम्म्या जागा, म्हणजे आत्ता साधारण पंच्याहत्तर ऐंशी जागा अशा आहेत एस सी एस टीमध्ये. माझं फोरकास्ट आहे, मी मतदारसंघ वाईज जाणारच आहे, मी शेवटी सर्वात यादीच डिक्लेअर करणार आहे. पण एस सी एस टीमध्ये आत्ता पंच्याहत्तर ऐंशी जागांवर बी जे पी पुढे आहे. जिथे जिथे बी जे पी जी लोकल पार्टीज आहेत ना, म्हणजे आता हे साऊथ इंडियातले जास्त, कारण त्या तुम्ही बघितलं का की दक्षिणेतल्या राज्यांमध्ये स्थानिक पक्ष राष्ट्रीय पक्षांना येऊच देत नाही आतमध्ये, काँग्रेसला येऊ देत नाही, भारतीय जनता पक्षाला पण येऊ देत नाही. त्यांचे सगळे तेलंगणा आहे, ते सगळे स्वतःचे राजकीय पक्ष, त्यांचे स्वतःचा बेस आहे. पण ह्यावेळेस काय झालं आहे, यावेळेसचे एस सी एस टीच्या सीट्स आहेत ना त्याच्यात बी जे पीची मतं वाढणार आहे साऊथमध्ये सुद्धा.
झारखंडमध्ये बघा तुम्ही काय होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बिहारमध्ये पण बघा, राजस्थानच्या भागात बघा, हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी हे दिसेल. So so this is my first level analysis of S C S T reserve seats and B J P.